हे काय, मी pratiksha bhosale आणि pratiksha bhosale YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आत्ताच माझा स्वयंपाक झालेला आहे, स्वयंपाक झाला आहे आणि आता बघते मी मायराच्या पप्पांची वाट. तर चला स्वयंपाकाला काय काय बनवले ते दाखवते. ही बनवली आहे मी हुलग्याची उसळ, मायराच्या पप्पांना आवडते त्यामुळे. तर यामध्ये आहे बटाट्याची आमटी, भात केला आहे, चपात्या पण केल्यात. तर मायराचे पप्पा कधी येत आहेत त्यांची वाट बघते. मायरा गेली आहे तिकडे बसायला, तिकडच्या घरी आमच्या तिच्या आजी आजोबांजवळ. तर आज झालेलं आहे सर्वांच्या गणपती बाप्पाचे विसर्जन, पण आम्ही ह्या वर्षी करत नाही आहे विसर्जन काही कारणामुळे. तर याचं विसर्जन ह्या गणपती बाप्पांचं पुढच्या वर्षी. आत्ता आले मायराचे पप्पा, मायराला घेऊनच आले. <laughs> कसा गेला दिवस?
बोरिंग लय गेला, बोरिंग बाय.
बोरिंग गेला.
पप्पा तुम्ही
पाणी देऊ, पाणी देऊ.
पप्पा मला काय आणलाय? चॉकलेट आणलाय.
मायराच्या पप्पाने आणली मायरासाठी चॉकलेट. मायरा किती खुश झाली बघा चॉकलेट बघून. पाणी देऊ का? आता देते मी त्यांना पाणी. मावशी तू दिसलीस, मावशी दिसलीस तू.
नाही बांग.
कसं आहे चॉकलेट दाखव, दाखव चॉकलेट कसे आहेत दाखव की तू.
छान आहे. खावा.
इथं इथं खावा म्हणून या चॉकलेट खायला म्हणून.
शेंगदाणे
चॉकलेट खाले, चॉकलेट द्या.
खावा म्हणून चॉकलेट.
खावा.
<laughs> माझ्या पप्पाने आणलेत म्हणून चॉकलेट मला.
माझ्या पप्पांना खावा आणले.
करू काय मी चहा? मला सांगितलं असतं तर मी केला असता की.
मी शुगर खायचा. मी करू खायचा.
तू पण करणार आहे चहा बाळा?
पहिला काय डॉल्बी
कशी ना तुला असे
पहिला बाबा आले, पहिला बाबा आले, पहिला बाबा आले, पहिला बाबा आले.
का नाचला नाही?
कानच पडत फाटायला लागले. मी आलो बाहेर, आलो मी कानात काढायला का.
कापूस घातला कानात तुझ्या?
होय.
का घातला कापूस?
सगळ्यांना सगळ्यांना कापूस घातले बघ.
सगळ्यांनी घातले ना कापूस?
होय.
एवढा मोठा आवाज होता?
मी ते फुगीन काटला ते पाहिजे होता.
हां. होय.
होय.
तू कशी नाचलीस अशी? वाव, किती छान नाचली बाळ. जेवण वगैरे झालेत, तर मायरा काय कटपट करते ते दाखवतो तुम्हाला आता, थांबा. काय करायलास तू?
खाऊ करायला.
कसला खाऊ?
मला.
रांगोळी मात्री करू नकोस बाळा.
मी रांगोळी मारते.
करू नकोस.
करणार.
नाही करायचं बाळा तसं.
मी करणार.
तसं नाही, तसं काय नाही.
व्हिडिओ कॉल करायचे म्हणून.
व्हिडिओ कुठं अडचण आहे बघा, तिथं कुठं बसणार.
आज होते जेवणासाठी भात, बटाट्याची आमटी, हुलग्याची उसळ, चपाती आणि सॅलड होते.
खाऊन दाखव. खाऊन दाखव.
तर मायराच्या पप्पांना जेवण आवडलं आणि त्याने छान बोलले.
मारवडी. काय दिले की त्याला पण.
छान बोलले, छान जेवण झालेलं.
सगळ्यांसाठी केले, खावा.
ए सिम्बॉल काय तर करा की असा बिसा.
Quality quality.
आता गुड नाईट, उद्या भेटू.
काय करा?
आणि लाईक करा.
लाईक करा.
आणि
सब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye.
तर हे आता वाटून झालेलं आहे बारीक.
तर हा दुसरा दिवस होता व दुसऱ्या दिवशी मी आंबोळी करणार होते, त्याच्यासाठी हे वाटून घेतलं मी.
तर हे सगळंच आता आपण वाटून घेऊया.
आणि आमच्या गावातील गणपतीचे विसर्जनाचे हे रात्री 11 वाजताचे हे आहे. गणपती खूप झूम केला पण दिसला नाही गणपती त्याच्यामध्ये. गणपतीचा शेवटचा दिवस, विसर्जन होतं गणपतीचं.
तर झालं का सर्वांचं जेवण? आमचं आत्ताच झालं जेवण.
आमचं जेवण वगैरे आत्ताच झालं आणि आता good night, bye bye, sweet dreams.
मायराच पप्पा गेलेले आता बाहेर, त्यांची वाट बघूया थोडीशी.
Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.